नमस्कार. काकीचा पुतण्यावर जडला जीव, पती अन 3 वर्षाच्या चिमुकलीला सोडून केलं लग्न. अजब प्रेम कहाणी पाहून तुम्हीही व्हाल आश्चर्यचकित. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या जे ऐकावं ते नवलच. प्रेमासाठी कोणकोणत्या थराला जाईल हे सांगता येत नाही. एखाद्याच्या प्रेमात काही लोक इतके वेडे होतात की त्यांना ना कोणती इज्जत ना कोणतं नातं त्या प्रेमापुढे दिसत नाही. ते लोक प्रेमासाठी वाटेल ते करायला तयार असतात. असाच एक प्रकार बिहारमधील जमुई जिल्ह्यातील एका महिलेचा चक्क पुतण्यावर जीव जडला. यामुळे तिने पती आणि 3 वर्षांच्या चिमुकलीला सोडून पुतण्याबरोबर लग्न केलं. महिलेचं नाव आयुषी कुमार असून ती patnaमधील रहिवासी आहे. तिचे काही वर्षांपूर्वी सिकेरिया या गावातील विशाल दुबे या तरुणासोबत लग्न झाले होते. या दोघांना लग्नानंतर एक 3 वर्षांची मुलगी आहे. मात्र मागील वर्षभरापासून तिचे पुतण्या सचिनबरोबर प्रेम प्रकरण सुरू झाले. सचिन हा शेजारीच राहत असल्यामुळे आयुषी आणि सचिन यांच्यात अधिकच जवळीक वाढत गेली. यामुळे दोघांमध्ये अनैतिक नातं अधिकच घट्ट होत गेलं. हे प्रकरण आयुषीच्या नवऱ्याला समजले तेव्हा या नात्यास त्याने तीव्र विरोध केला. त्यावरूनच घरात अनेकदा वादही झाला. यानंतर हे प्रकरण थेट कोर्टात पोहोचले. पतीने घटस्फोटासाठी कोर्टात अर्ज दाखल केला होता. मात्र त्याआधीच आयुषी आणि तिचा प्रियकर पुतण्याबरोबर फरार झाली होती.